माहूरमध्ये दत्त जयंती यात्रेत प्रशासनावर भाविकांची नाराजी. namaste माहूरकर. दत्त जयंती यात्रेत आज प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. मोठ्या संख्येने उपस्थित भाविकांसमोर वाहतूक व्यवस्थेची तीव्र विस्कळीत अवस्था दिसून आली आणि संपूर्ण परिसर काही काळ ठप्प झाला. ST buses दीर्घकाळ न येण्यामुळे भाविकांमध्ये तीव्र नाराजी पसरली. काही महिला भाविकांनी थेट ST बसच्या काचा व छतावर चढून आपला रोष व्यक्त केला. काही बस चालकांनी वाहनं आंदोलकांच्या अत्यंत जवळ आणल्याचे आरोप प्रत्यक्षदर्शींनी केले, ज्यामुळे परिसरात गोंधळ आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले. उत्सवासाठी 50 बसेस आणि 200 ते 250 पोलीस दलाची सक्षम व्यवस्था असल्याचा प्रशासनाचा दावा होता. मात्र प्रत्यक्ष पाहणीअंती त्या व्यवस्थेचा परिणाम कुठेही जाणवला नाही, अशी भावना भाविकांनी व्यक्त केली. त्यांच्या शब्दात, कागदावर नियोजन, प्रत्यक्षात शून्य अंमलबजावणी. परिस्थिती बिघडत असल्याचे लक्षात येताच संस्थानचे व्यवस्थापक नितीन गेडाम यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तातडीने अतिरिक्त बसेस उपलब्ध करून देत व्यवस्थेला स्थैर्य दिले. मात्र त्यावेळीपर्यंत भाविकांचा संताप प्रशासनाविरोधात उफाळून आला होता. 2 दिवस चालणाऱ्या या मोठ्या धार्मिक यात्रेसाठी वर्षभर नियोजन केलं जातं, परंतु आजची परिस्थिती स्पष्टपणे दर्शवते की यात्रा लाखोंची, तरतूद कमकुवत. भाविकांना झालेला हा मोठ्या प्रमाणातील त्रास प्रशासनासाठी गंभीर इशारा मानला जात असून पुढील वर्षी यामध्ये मूलभूत सुधारणा न झाल्यास परिस्थिती अधिक गंभीर होऊ शकते, अशी चर्चा स्थानिक पातळीवर सुरू आहे.